KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या. सुंगागुडा तालुका किनवट येथे दीपावलीनिमित्त आदिवासी दंडार नृत्य कार्यक्रम संपन्न. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुंगागुडा तालुका किनवट येथे दिवाळीचे औचित्य साधून आदिवासी दंडार नृत्य कार्यक्रम सादर करण्यात आला. आदिवासी समाजामध्ये सांस्कृतिक कलागुणाची जोपासना व्हावी व पारंपरिक संस्कृती जपण्यात यावी याकरिता दरवर्षी नवीन पिढींना दंडार नृत्यामध्ये सहभागी करून घेऊन दंडार नृत्य भावी पिढीला शिकवल्या जाते. हजारो वर्षापासून चालत आलेली संस्कृतीचे जतवणूक झाले पाहिजे यासाठी आदिवासी समाजामध्ये दंडार, ढेमसा व इतर नृत्य सादर केले जाते. याप्रसंगी ईश्वर चिन्नू मडावी पाटील, जंगू नागू कोटनाक देवारी, गंगाराम भीमा आत्राम महाजन, जलपत गंगाराम कोटनाक, संभा मेसराम, गजानन नागोराव मडावी, मधुकर जलपत कोडापे, कृष्णा महादू मडावी, बालाजी मडावी, बालाजी पेंदोर, देवराव श्रीराम, राजेश पेंदोर, सुदर्शन कोटनाक, व्यंकट कोटनाक मडावी, संतोष जगन्नाथ आरके, रमेश परचाके आदी कलाकार सहभागी होते. Kinwat today news, Nanded.
आणि आपण दर्शन येतो कोशिश आणि आपला कोण सद्बुद्धी सियाना इतर.
बाहेर इंदल, बाहेर बच्चा इंदल.
आपण उंदी महिन्याताल इदेना सर्व किचेर मनांताट आणि खूप डगुर सण आंदा आपला दिवाळी. भुसाडून ते क्या तो उंदी शंकर पार्वतीना अवतार आंदा तो. आता आपण शंकर पार्वतीना आपण पुरा अवतार कीसी आपण 10 दिया वेरू आपला अवतार कीसी आपला कोण वेरू बतल म्हणतात आपला कोण वेहचेर म्हणते. आणि ऊर आपण उरा दर्शन येतो कोशिश कियाना आणि ऊर आपला कोण सद्बुद्धी सियाना इतर आपला दंडारी ताईत म्हणता आपला.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.